नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज राहरी येथे लाल कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे राहरी येथे लाल कांद्याचे एकूण तेवीस हजार सातशे सत्तावन्न कांदा गोण्यांची आज आवखी दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे एक रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा सातशे एक रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुलटी कांद्याला आज दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती रावर येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान